देवीची पूजा केली जाते आणि मला खरंच वाईट वाटतं की या देशात स्त्रियांसोबत असं चांगलं होत आहे. आपण स्टुडंट, आधीच स्टुडंट लोकांना लागू दिली पाहिजे, त्याच्याने आपल्या देशात कायदे लागू झालेच पाहिजे आणि धन्यवाद.
सेवन ओ क्लॉक अपने को निकलना है, ठीक है?
मिट नहीं सकता दामन तारीख से दाग, मिट नहीं सकता दामन तारीख से दाग, खून मजलूम कभी ज़ाया होता ही नहीं. First of all, I want to thank all of you for being here and raising your voices against.
एकदा एकदा सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या आहे. I am proud of you all. आम्ही सगळे संभाजीनगर वासी, औरंगाबाद वासी, तुम्हा तुमच्यावर गर्व आहे आम्हाला की तुम्ही तुमची नॉर्मल लाईफ सोडून, तुम्ही तुमची बिझी लाईफ सोडून इथे आले, इथे त्या मुलीला सहकार, तिच्या न्याय मिळण्यासाठी सहकार्य केलं. आणि इथून पुढे आपण कसम खाऊ, इथून पुढे आपण कसम खाऊ, प्रत्येक जण जे कोणी म्हणतात ना की ही पूर्व पूर्वापार चालेल चालत आलेली व्यवस्था आहे, हे कधी बदलणार नाही, ते हताश लोक आहे, हताश लोक आहे. आपण हताश नाहीये, आपण लढवय्ये लोक आहे. आपण प्रत्येक वेळेस, ती हिंदू असेल, ती मुसलमान असेल, ती दलित असेल, ती कोणत्याही जातीची असेल, ती ख्रिश्चन असेल, पण ती भारताची मुलगी आहे. सर्वात पहिले ती एक भारतीय आहे. प्रत्येक मुलगीची शहीद होईल, प्रत्येक मुलीवर, ज्या मुलीवर बलात्कार होईल, अत्याचार होईल, आपण याच कोशाने त्या मुलीची शहादत हे करणारे आणि तिला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरणारे. आज सोल्युशन भेटेल का नाही माहित नाही, पण तुमच्यामध्ये एक ज्योत पेटवा आणि सगळ्यांनी ही ज्योत घरी घेऊन जा. इथून पुढे घाबरून जगायचं नाहीये, हिमतीने जगायचंय. धन्यवाद. पोली- पोलिसांचं खूप खूप धन्यवाद, पोलिसांचं खूप खूप धन्यवाद ज्यांनी आम्हाला इतकं कॉपरेट केलं. पोलिसांना मी शतशत नमन करतो. पोलिसांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. पोलीस, आपले पत्रकार बंधू, जे सिव्हिलियन आहे, ज्यांनी आपल्याला मदत केली, त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. ठीक आहे. समोरच्या मुलांनी टॉर्च लावा एक फोटो, सगळ्यांनी लावा एकदा टॉर्च, एकदा टॉर्च लावा सगळ्यांनी. फायनल एकदा फायनल टॉर्च लावा सगळ्यांनी, फायनल टॉर्च लावा सगळ्यांनी एकदा, एकदा आणि फायनल टॉर्च लावा सगळ्यांनी जायच्या आधी.
We want justice. We want justice. We want justice. We want justice. Justice.
Justice!
Line break मत करो, लाइन कंटिन्यू करो.
Justice! We want justice! We want नहीं सहेंगे अत्याचार! नहीं सहेंगे अत्याचार! नहीं सहेंगे अत्याचार! We want justice! We want justice!
We want justice! We want justice! We want justice!
Justice! We want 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 justice! We want
justice!
We want justice! We want justice!